नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस. आजचे दुपारनंतरचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले सोयाबीन बाजार भाव काय तर चला बघूया. शंभर लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, फक्त या व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. बाजार समिती आहे उमरखेड डांकी, अवकाली आहे दोनशे तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर, अवकाली आहे चोवीसशे एकावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर, अवकाली आहे अठरा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे ताडकळस, अवकाली आहे चारशे पस्तीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे एकोणपन्नासशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अठ्ठेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर, अवकाली आहे नऊशे सव्वीस क्विंटलची. जास्तीत जास्त दर आहे अठ्ठेचाळीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे बारा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, सोयाबीनची अवकाली आहे बहात्तरशे सत्तावीस क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे शेहेचाळीसशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मानोरा, अवकाली आहे एकशे बारा क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे सत्तेचाळीसशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे सत्तावीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा, अवकाली आहे तीन हजार क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे अठ्ठेचाळीसशे पंधरा रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सत्तेचाळीसशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. ही आहे आजची सोयाबीन भावाची रेंज. आज जास्त ठिकाणी सोयाबीनला सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे, एकोणपन्नासशे या रेंजमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी बेल आयकनला ऑन करून ठेवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.